डोबिवली केमिकल ब्लास्ट प्रकरणी आरोपी मलय मेहता यांच्या पोलीस कोठडीत 2 दिवसाची वाढ. 23 मे रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी अमुदान या कंपनीतील केमिकलचा स्फोट होऊन 12 जण मृत्युमुखी पडले तर अनेक जणांना यामध्ये दुखापत झाली होती. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी कंपनीचे मालक व व्यवस्थापक यांच्या विरोधात 304 ए कलमानुसार गुन्हा दाखल केला होता, ज्याचा तपास गुन्हे शाखा ठाणे करत असताना ठाण्यातून कंपनीचा मालक मलय मेहता यांना अटक करण्यात आली तर त्यांच्या आई मालती मेहता यांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आलं. मात्र मालती मेहता कंपनीचे मालक नसून फक्त शेअर होल्डर असल्याने त्यांना चौकशी करून सोडून देण्यात आलं. तर मलय मेहता यांना अटक करत कल्याण न्यायालयात दाखल करण्यात आले होते. त्यावेळेला 29 मे पर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना ठोठावण्यात आली होती. आज मलय मेहता यांची पोलीस कोठडी संपली असून त्यांना पुन्हा कल्याण न्यायालयात आणण्यात आलं. यावेळी त्यांचा जे या कंपनीच्या पार्टनर आणि डायरेक्टर असल्यानं पत्नी स्नेहा मेहता यांनाही अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केलं. यावेळी कल्याण न्यायालयाच्या सरन्यायाधीश श्रीमती SS Raut यांच्या दालनात आरोपीचे वकील सम्राट ठक्कर आणि सरकारी वकील पी सपकाळ यांच्यात युक्तिवाद झाला. यावेळी सरकारी वकिलातर्फे तपास पूर्ण करणे, मृतदेहाची ओळख पटवणे, रिॲक्ट नेमका कुठून आणला आहे याची माहिती मिळवणे या अशा अनेक बाबींसाठी आणखी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली. तर सम्राट ठक्कर यांनी राजस्थान न्यायालयाने औद्योगिक विभागात जर असा अपघात घडला तर त्याला 304 ए कलम लागू होत नसल्याचा दावा करत कंपनीतील कर्मचाऱ्यांना मारण्याचा किंवा त्रास देण्याचा कोणताही हेतू नव्हता. ही नैसर्गिक घटना असून तांत्रिक चुकीमुळे नाही तर उष्णता वाढल्याने हा अपघात झाल्याचं सांगत पोलीस कोठडीत 7 दिवसाची देऊ नये असा युक्तिवाद केला. दोन्ही पोलिसांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश SS Raul यांनी मलय मेहता आणि स्नेहा मेहता यांना 31 मे पर्यंत म्हणजेच 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. SN news साठी नितीन म्हात्रे, कल्याण.
रिमांड होती आज.
येस.
आपले क्लायंट त्यांना प्रेझेंट केलं होतं कोर्टामध्ये. किती दिवसांची त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि काय साधारण ग्राउंड होते पोलीस कस्टडी?
दोघांना 2 दिवसाची दिली आहे फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी. आणि बाकी मी लास्ट टाइम सांगितलं होतं जसं मॅटर सबज्युडाईज आहे, तर मी ऑन रेकॉर्ड ग्राउंड त्यांना फर्दर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे.
ग्राउंड.
फेअर इन्व्हेस्टिगेशनचा ग्राउंड आहे. 2 दिवसाची PC दिलेली आहे, तर बघू नेक्स्ट डेटला करणार.
आपला एक मुद्दा होता की ऍक्ट ऑफ गॉड आणि हिटवेवमुळे हा सगळा प्रकार घडला असेल.
त्या दिवशी हीटवेव्ह जास्त होती आणि केमिकल रिॲक्ट होतात, चेन रिॲक्शन झाला तर ब्लास्ट होतो कधीतरी, पण that is purely an act of God. I don't want to comment anything on merit. J court decide करणार, that will be in the best interest of everyone. आणि माझी सहानुभूती आहे सर्वांसाठी ज्यांचा कोणत्याही प्रकारचा डॅमेज किंवा लॉस ऑफ लाईफ झालं आहे, तेवढंच सांगतो. Thank you.
Sir, तुम्ही एक राजस्थान गव्हर्नमेंटचा एक सर्क्युलर सायटेशन केलं ना?
हा, तो एक पॉइंट होता.
हो सर, मी मेरिटवर काहीच
जे तुम्ही सांगितलं तेवढं.
इंडीड, त्याच्यावर मी नाही बोलू शकणार सर, कारण मॅटर सबज्युडाईज आहे आणि ते प्रॉपर नाही होणार ओपन करणं. पण under any scenario, according to I think that maybe there are chances that it was an act of God आणि 304 पार्ट 2 ॲप्लिकेबल होतो की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. So maybe the court will decide. That is the best thing that I can speak about.